राज्य मंत्रिमंडळ बैठकीत 19 निर्णय. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे निवृत्ती वेतनाची अंमलबजावणी. मविआची सत्ता जाण्यास nana patole कारणीभूत. लाडकी बहीण योजनेवरील टीकेवरून नीलम गोऱ्हे यांनी साधला निशाणा. जम्मू काश्मीरच्या निवडणूक रिंगणात NCP ajit pawar यांनी केली 3 उमेदवारांची घोषणा. पुलवामा, राजपुरा व त्राल विधानसभेचा समावेश. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत 19 निर्णय. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे निवृत्ती वेतनाची अंमलबजावणी. दिग्रस कराळे खून प्रकरणाला 72 तासात वाचा फुटली. हिंगोली ग्रामीण पोलिसांनी एका संशयितास घेतले ताब्यात. स्मार्ट सिटीतील रस्त्यांची दुरवस्था, नागरिकांना ये जा करताना करावा लागतोय संघर्ष. तक्रार करूनही स्थानिक प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. लूट थांबवून जनहितासाठी काम करा, अन्यथा श्रीलंका बांगलादेश सारखी स्थिती ओढावेल. nana पटोलेंचा सरकारला इशारा. गोदावरी नदीत 52,000 क्युसेकने विसर्ग सुरू. पावसाचा जोर कायम. नाशिकच्या धरणातून पाणी सोडल्याने कोपरगाव गोदावरी नदीला दुथडी. हिंगोलीत पोलिसांचे 30 ठिकाणी छापे. 1723 लिटर दारू गळपाचे रसायन नाश. 2273 लिटर दारू तर देशी दारूच्या 311 बाटल्या जप्त. पळवून नेऊन ठार मारण्याचा प्रयत्न. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. पोलिसांना माहिती होताच सौरभला सोडले घरी. प्रिंटिंग क्षेत्रातील तंत्रज्ञान अवगत करण्याची आवश्यकता, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांचे प्रतिपादन. सर्वात आधी मला बंदूक द्या, कारण मला त्याची गरज जास्त. भाजप खासदार अनिल बोंडेंचे वादग्रस्त विधान. shivsena नेतेही म्हणाले, मी सर्वांना देतो. संवेदना असती तर मोदी जळगावला आलेच नसते. nana पटोलेंचा हल्लाबोल. फडणवीसांनी हात वर केल्याने महायुतीत गडबड होण्याचा दावा. मिटकरींशी वाद आणि मनसेने शिलेदार गमावला. raj thakreंनी घेतली जय मालोकारच्या कुटुंबियांची भेट. आई म्हणाली, लेकरासोबत घातपात झालाय. पुण्यात सर्व धर्म समभाव महामोर्चा. आंदोलकांनी दिल्या तर सरतनसे जुदाच्या घोषणा. 300 जणांवर गुन्हा दाखल.
पवार साहेबांचे नेतृत्व अनेक जणांना मान्य. पक्षात येणाऱ्या स्वच्छ करून घेण्यासाठी आमच्याकडे लॉन्ड्री नाही. इन्कमिंग भागात जयंतरावांचा टोला. हिंगोलीच्या गुन्हे शाखेची कामगिरी. पथकाने 5 दिवसात 2100 किलोमीटर पाठलाग करून तरुणाची कर्नाटक सीमेवरील बुदरगड येथून केली सुटका. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आप बीड, लातूर पाठोपाठ परभणीतही उमेदवार केला जाहीर. सतीश चकोर यांची नावाची घोषणा. नेपाळ बस दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत, मुख्यमंत्री eknath shinde यांची घोषणा. महाराष्ट्रातील 50 लाख महिलांना लखपती बनवणार, ajit pawar लखपती दीदी कार्यक्रमावेळी ajit pawar यांची मोठी घोषणा. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आम्ही राज्य सरकारसोबत, आरोपी वाचू नये, शिक्षेसाठी कायदे कडक करणार, पंतप्रधान narendra modi. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री राज्यात महिलांना सुरक्षा देण्यास सक्षम नाहीत, महाविकास आघाडीने पंतप्रधान यांच्याकडे केली महिला सुरक्षेची मागणी. अजित पवारांच्या शिलेदाराने घेतली sharad pawar यांची भेट. पुण्यात राजकारणात होणार मोठा बदल. लग्नाचे आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार, औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील निवडणुकीसाठी फुंकणार तुतारी, सुप्रिया सुळे यांच्या विधानामुळे चर्चांना उधाण. गायीला वाचवण्याच्या प्रयत्नात शिवशाही बसचा अपघात, 25 पेक्षा अधिक प्रवासी जखमी, एकाचा जागीच मृत्यू. आमच्या अटकेसाठी एवढा पोलीस बंदोबस्त का? आम्ही आतंकवादी आहोत का? अंबादास दानवे यांचा सवाल. म्हणाले, पंतप्रधान narendra modi आम्हालाही काळजी. गुलाम नबी यांच्या पक्षाच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर. 90 पैकी 13 जागांवर उमेदवार रिंगणात. खरगे म्हणाले, युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये यू म्हणजे यू सरकारचा यू टर्न. यापूर्वी 4 प्रकरणात मागे हटले. देशाला निरंकुश सरकारपासून वाचवणार. हरियाणामध्ये निवडणुकीच्या तारखेत बदल होऊ शकतो. 1 ऑक्टोबर ऐवजी 6 दिवसांनी मतदान शक्य.
पंतप्रधान म्हणाले, कुटुंबावर आधारित राजकारण नवी प्रतिभांना दडपून टाकते. राजकीय पार्श्वभूमी नसलेले तरुण नेते लोकशाही मजबूत करतील. हिमाचलमध्ये 73 रस्ते बंद. राजस्थान 4 जिल्ह्यांमध्ये पावसाचा रेड अलर्ट. पालकमंत्री सावेंमुळे विकास कामांचा बट्ट्याबोळ, भाजप पदाधिकाऱ्यांचा आरोप. नियोजन विकास मंडळ निधीतून कामे वाटले म्हणत बावनकुळेंना दिले पत्र. मिशन जोशुआ ख्रिस्तीकरण सुरू. मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओडिशा 110 गावात 18 दिवसात पडताळणी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी रखडण्याची चिन्हे. ट्रिपल टेस्ट पूर्ण न केल्याने आरक्षणाला मिळाली स्थगिती. मार्च 2026 पर्यंत नष्ट होईल नक्षलवाद. amit shaha यांची नक्षलवादी समस्या छत्तीसगडमधील काही निवडक भागांपुरती मर्यादित. मुळा धरणाच्या 11 मोऱ्यांमधून 2000 क्युसेकने नदीपात्रात विसर्ग. मागील 15 दिवसात दुसऱ्यांदा मुळा धरणाचे दरवाजे उघडले. वाणिज्य पदवीधरांना मिळणार जागतिक पातळीवर करिअरची संधी. IMA आणि सिम्बॉसिस तर्फे नवीन मॅनेजमेंट अकाउंटिंग अभ्यासक्रम सुरू. हिवाळी अधिवेशनामध्ये PWDचा लाखोंचा घोटाळा. तत्कालीन उपविभागीय अभियंत्याविरोधात गुन्हा दाखल. प्रेमाचे नाटक करत केला वेळोवेळी बलात्कार. आईच्या आजारपणाचे खोटे कारण आणि गुंतवणूक करायला लावून केली 85 लाखांची फसवणूक.